धरण क्षेत्रासह जिल्ह्यात पावसाने उसंत घेतल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात हातपाय पसरलेला पूर ओसरतोय. पण आता पूर ओसरल्यानंतर राहणारा चिखल आणि गाळ काढण्यासाठी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसह नागरिकांना अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागतंय. तर कर्मचाऱ्यांकडून रस्त्याच्या स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली आहे. कोल्हापूर व सिंधुदुर्ग जिल्हा सहकार बार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव पाटील यांचे सोमवारी एकोणतीस जुलै रोजी निधन झालंय. सहकारमध्ये विशेष खटल्यांमध्ये प्रावीण्य मिळवत त्यांनी कोल्हापूर सिंधुदुर्ग सहकार बारची स्थापना करत पहिला अध्यक्ष म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला होता. आशियाई कुस्ती स्पर्धेत हातकणंगलेतील पट्टणकोडोली गावच्या शिरपेचात मानाचा तुरा. थायलंड येथे झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत कुमारी रोहिणी खानदेव देवबा हिला गोल्ड मेडल तर कुमार यश काशीनाथ कामाण्णा याला सिल्वर मेडल. महापुराच्या विळख्यात अडकलेल्या कोल्हापूरला दिलासा देणारी बातमी. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत इंचा इंचाने घट. राजाराम बंधारा येथे पाणी पातळी सेहेचाळीस इंचावर तर त्र्याऐंशी बंधारे पाण्याखाली. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात एकूण अठरा पॉईंट एक मिलीमीटर पाऊस तर भुदरगड तालुक्यात सर्वाधिक बत्तीस पॉईंट आठ मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद. पंचगंगेच्या पुरामुळे नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांसोबतच मुक्या जनावरांचे खूप हाल. या पार्श्वभूमीवर कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून उभा ऊस तोडून जनावरांच्या चाऱ्याची सोय. बेळगाव येथे ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन आयोजित ज्युनियर गर्ल्स राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन. कोल्हापुरातील पाच मुली कोल्हापूरचे प्रतिनिधित्व करणार तर काडसिद्धेश्वर हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या चार तर एक मुलगी संजीवनी विद्यानिकेतनची. पेठ वडगाव येथील भालचंद्र रघुनाथ कोळी यांची ताराराणी पक्ष पेठ वडगाव शहर युवक आघाडी उपाध्यक्षपदी निवड. माननीय जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव. अतिवृष्टीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नऊ राज्यमार्ग व चव्वेचाळीस प्रमुख जिल्हा मार्ग असे एकूण त्रेपन्न मार्ग बंद. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समन्वय अधिकाऱ्यांनी दिली माहिती. दोन दिवसांपूर्वी मुंबईत झालेल्या यशश्री शिंदेची निर्घृण हत्येचं प्रकरण चांगलंच तापलंय. खून करणाऱ्या आरोपीला तात्काळ फासावर लटकवा अशी घोषणाबाजी करत हजारो नागरिकांनी उरण पोलीस ठाण्यावर आक्रोश मोर्चा काढला. तर या मोर्चात महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.